खालची पट्टी घेतला, त्यामुळे गोंधळ कसं झाला, त्यांनी वरची पट्टी घेतली.
टायमिंग जेवच्या इलास, आरतीच्या येतास तर मगाशीच इला असता. हां, आरतीच्या निमित्तान बाबा जेव महाप्रसाद. तर चला मंडळी, मगाशी मगाशी पुन्हा इलं बघितलं असाल, तयारी वगैरे चालू होती आणि आता पुन्हा सगळी आरतीची तयारी चालू आहे आणि महाप्रसादाची. तर चला आता आरतीक सुरुवात होईल थोड्याच वेळात. अरे अरे हे बघा कुणकेश्वरसून युवराज गाडी इले काय ते. चला अरे कराड पण इला या बघा वराड करीत. पूर्व इला पूर्व खाया हे मला इले इले पाया नाचलास काळ्यात ना. हा मग चल टायमिंग मध्ये इलास. आर्थिक की जेवचे ता कार्तिकी पटला दावा हसला कार्तिकी. टायमिंग जेवचे इलास, आरतीच्या येतास तर मगाशीच इला असता. हां, आरतीच्या निमित्तान बाबा जेव महाप्रसाद. दुकान नको, तुम्ही घालायचा घातलं आय मग जोरा
खेळण्या बिळण्याचे सपतात.
खेळण्याचा बरोबर.
खेळण्याचा
ऋषालीचा
कार्तिकीचा खेळण्याचा
अजून वेळ उगीच धांदल करून इलं.
सदा सर्वदा सदा सर्वदा सर्वदा युग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ.
ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खालची पट्टी घेतला, त्यामुळे गोंधळ कसं झाला, त्यांनी वरची पट्टी घेतली. नाही ती माझी पण माझ्या लक्षात होता.
जागा असेल त्या ठिकाणी बसून घ्या. स्थानिक इथल्या मंडळींनी कृपया मागे थांबा. पाहुणे मंडळी, बाहेरच्या गावातून आलेले लोक यांना पहिल्या प्रथम महाप्रसादाची संधी द्या.
आमका सांगणारो माणूस लवकर जेवू नको, लवकर जेवू नको ह्यो बघ.
तो आवरत तो कधी जेवते आणि कधी घराक जातोय असा त्याचा असता. इलो सगळ्यांच्या शेवट हा. आणि पहिलो
ह्या ह्या बरोबर नाही हा. सौग्या पाहुणे मंडळी म्हटलं लवकर नंबर लावलं.
आम्ही नंबर लावला, मी वाढायचा.
चला पाहुणे मंडळींनी जेवचा, जेवण घ्यायचं तर आणा. काय तुम्ही गो केसांका पावडर लावून इला.
हो, पावडर लावल्या ना, ती मेहंदी
पावडर होते ते पीठ होता आता घराकडे काय बरणीतला घेतला म्हणजे थापले.
थापले ना.
जेवला साधीना मग आहे ना.
आमका आता ऑनर्स नाही केल्याने पाहुण्यांका पहिला आम्ही पहिली बसलो.
तर परत उरला तर परत बसणार. मी जेवण जर उरला
म्हणजे डबल काय तुझी
जिल्हा काय दुसरं
कोणे कवनी विचित्र पुतळा जेवावया बैसला, पात्रे जेवण जेविता तिबळे पात्रेची तो भक्षिला, त्याची जेवनिता वनात फिरता सूर्यास पार्थी सदा, बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शन्मानशीचा वायला. श्री गुरुदेव दत्त.